माझं बाळपण तर अ, लहानपणापासून इकडेच गेलंय, गडबवाडी गावामध्येच गेलंय. त्यामुळे माझा एक प्रश्न आहे की आम- आत्ता जे चालू आहे ते पुढील अ, पुढच्या पिढीसाठी जे हानिकारक होऊ नये म्हणून आम्ही आतापासून झगडतो. ते आम- आम्हाला शिवसेने प्रमुख आहेत त्यांनी आणि जे वरिष्ठ आहेत त्यांनी आम्हाला सपोर्ट करावा की ही मायनिंग पूर्णपणे बंद झाली पाहिजे. आणि जे गावामध्ये काही प्रॉब्लेम्स होत आहेत ते आतापासून जे काय आम्ही फेस करतोय ते आम्हाला आजपासून पूर्ण मायनिंगच बंद झाली पाहिजे म्हणून आमची अ, विनंती आहे प्रशासनाला.
नामदार भरतशेठ गोगावले यांना मी ताबडतोब या बाबतीची ताबडतोब संपूर्ण माहिती त्याला देईन. आपले प- मीडियावाले सुद्धा त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या टी व्हीला सगळ्या चॅनलला देतील माहिती. त्या बाबतीत योग्य ती खबरदारी घेऊन जर प्रशासनाने घेतले नाही तर आपण आपला शेवटचा इशारा त्यांना पूर्णपणे बंद करून त्यांची गावबंदी करू अशा प्रकारचं आपल्याला सांगतो.
सध्या आम्ही कसं आम्ही आमच्या गावामध्ये गडबवाडी गावामध्ये मायनिंग चालू आहे, पण मायनिंग त्यांनी असं चालू केलंय की आम्ही ॲग्रीमेंट न करता ते लोक खोदकाम करतायत. ते खोदकाम का करतात, त्यांना सपोर्ट कोण करतं, हा पहिला मुद्दा आला. आणि त्या मायनिंगमुळे होणारे दुष्परिणाम म्हणजे आमच्या प- गावाचं पाणी गेलंय आणि ते जे म्हणजे मायनिंग खोदण्यासाठी जे सुरुंग लावतात, स्फोट करतात, त्याच्यामुळे जो होणारा आवाज तर येतोच आणि त्या स्फोटामुळे गावाला असा धक्का बसतो की गा- त्यामुळे घरांना तडे जाण्याची भीती आहे. आणि उद्या स्फोटामुळे जर अ, स्फोट झाला किंवा उद्या हानी झाली तर आम्हाला ते गाव आहे म्हणजे जशी महाडमध्ये मालिन गावाची अवस्था झाली तशी याच्या पुढे होऊ शकतं. आणि जे ट्रान्सपोर्टचं आहे उद्या ते ट्रान्सपोर्ट त्याच्यामुळे आम्हाला रस- रस्ते खराब झालेत आमच्या गावचे, पूर्ण पाणी गेलंय, ते हे सर्व ह्याच्यामुळे आम्हाला पूर्ण मायनिंग बंद करा- करायची आहे. आणि आम्ही जे प्रशासनाला लेटर दिलं त्याची पोलीस आम्ही समजा ग्रामपंचायत पासून पोलीस स्टेशन, तहसीलदार ते दिल्ली मुख्यमंत्री, अ, खनिज म्हणजे अ, महसूल मंत्री आहे त्यांच्यापर्यंत आम्ही लेटर दिलंय. त्यांना त्यांच्याकडून आम्हाला कोणता रिस्पॉन्स मिळाला नाही आजपर्यंत.